विद्यार्थ्यांनो, आजच्या युगामध्ये खूप स्पर्धा वाढलेली आहे आणि प्रत्येक पालक आपल्या मुलाला मार्क कसे जास्त मिळतील या दृष्टीने सतत प्रयत्न करत आहेत. हे प्रयत्न करत असताना मुलाला काय वाटतं या गोष्टी बाजूला राहतात आणि बऱ्याचदा पालक मुलांना जबरदस्तीने अभ्यासासाठी खूप जास्त प्रयत्न करताना दिसतात. परंतु मुलांना सुद्धा मन आहे आणि मुलांना सुद्धा एक जीवन आहे, या गोष्टी कुठेतरी पालकांनी समजून घेतल्या पाहिजे. आणि मुलांनो, अभ्यास ही एक काळाची गरज आहे, नितांत गरज आहे. अभ्यासाशिवाय जीवनात प्रगती नाही. तुम्हाला जीवनात काहीही व्हायचं असेल, काहीही म्हणजे बिझनेसमन व्हायचं असो, डॉक्टर व्हायचं असो, इंजिनियर व्हायचं असो, वकील व्हायचं असो किंवा अजून कोणी व्हायचं असो, तर तुम्हाला तुमचं शिक्षण हे खूप जास्त कामाचं आहे. शिक्षणाने मनुष्याचे विचार हे खूप शुद्ध होतात आणि मनुष्य मनुष्यासारखा वागायला लागतो. म्हणून 10वी 12वी पर्यंत जितकं चांगलं शिक्षण घेता येईल, म्हणजेच आपण ज्याही वर्गात असेल त्या वर्गात मी टॉप रँकवर कसा राहील, फर्स्ट रँकवर कसा राहील, यासाठी सतत तुम्ही प्रयत्नात असलं पाहिजे. हे प्रयत्न जर तुमचे चांगले असले तर तुम्ही निश्चितच खूप सुंदर व्यक्ती म्हणून उद्या चालून उदयास येणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास ही एक काळाची नितांत गरज आहे आणि त्यामुळे आपण अभ्यासासाठी नाही नाही त्या सगळ्या गोष्टी करत आहोत. म्हणजे आपण शाळेमध्ये जात आहोत, त्यातही आधी काय होतं की शासकीय शाळा खूप होत्या, गव्हर्नमेंटच्या शाळा खूप होत्या. आता गव्हर्नमेंटच्या शाळा ओस पडत आलेल्या आहेत आणि इंग्रजी माध्यमांच्या, CBSEच्या, ICSE बोर्डाच्या शाळा ह्या खूप वाढत आहे. आणि या शाळांमधून शिक्षण देण्याचं काम जे आहे ते इतकं काही जबरदस्त झपाट्याने वेगाने होत आहे आणि मुलांवर मुलांच्या वयोगटाचा विचार न करता असंख्य विषयाची पुस्तकं, असंख्य वेगवेगळे विषय त्यांच्यासमोर ठेवली जात आहे आणि पालक या स्पर्धेमध्ये हे सगळे विषय ॲक्सेप्ट करत आहे आणि आपली मुलं त्या ठिकाणी शिकवत आहेत. आजचा जर सीन पाहिला तर मुलांचे 7 तास ते 10 तास शाळेमध्ये जातात, त्यानंतर शाळेतून घरी आल्यानंतर त्याचं होमवर्क कंप्लीट करायचं असतं आणि सोबतच आणखी इतक्या महागड्या शाळेमध्ये मुलांना पाठवून सुद्धा पालक स्वस्थ बसत नाही, तर त्यांना वेगवेगळी क्लासेस सुद्धा लावून देतात. अरे त्या मुलांचं बालपण त्याचं काय, तर ते बालपण सुद्धा जगता आलं पाहिजे. तर शिक्षणासोबतच, अभ्यासासोबतच तुम्हाला तुमचं बालपण सुद्धा जगायचं आहे. बालपण जगत असताना काय गोष्टी केल्या पाहिजे आणि काय नाही, हेच आजच्या या लाईव्ह स्ट्रीममध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
बघा, अभ्यास हा खरंच खूप महत्त्वाचा आहे. अभ्यासाला पर्याय नाही, बाकी सगळ्या गोष्टीला पर्याय आहे पण अभ्यासाला पर्याय नाही. अभ्यास केल्यानंतर किंवा अभ्यासाचं आपलं एक 4-5 तासाचं नियोजन ठेवल्यानंतर इतर वेळेमध्ये तुम्ही आणखी काय काय करायला पाहिजे, तर सर्वात प्रथम मी एक गोष्ट जी सांगेल ते म्हणजे की दररोज सकाळी उठून आपण काय केलं पाहिजे की योगा किंवा वॉर्मअप एक्झरसाइज केल्या पाहिजे. कारण शारीरिक तंदुरुस्ती ही तितकीच महत्त्वाची आहे जितकी बौद्धिक तंदुरुस्ती जरुरी आहे. शरीर जर चांगलं असेल, शरीर जर निरोगी असेल तरच मनुष्याला आनंदी जीवन जगता येतं आणि त्या आनंदी जीवनासाठी तुम्हाला चांगल्या सवयी लावणं फार गरजेचं आहे. सर्वात पहिल्यांदा या शरीराची पूर्ण काळजी घेणे म्हणजे सकाळी उठून योगा, वॉर्मअप काहीतरी करून याला फिटनेसकडे विशेष लक्ष देणे. सोबतच तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी. तुम्ही सकाळी काय करता? जनरली विद्यार्थ्यांचं काय झालेलं आहे की जर शाळा असेल तर सकाळी उठणार, शाळा 7 वाजता असेल तर 6, 6:30ला उठणार, शाळा 8 वाजता असेल तर 7 वाजता उठणार आणि शाळाच जर नसेल तर सकाळी 8 काय, 9 काय, 10 काय असे आपण टाइम टेबल करून ठेवलेले आहे. पण बाळांनो, याचा आज तुम्हाला काही वाटणार नाही, पण वय वर्ष 35-40च्या पुढे या गोष्टींचा नक्की तुमच्या शरीरावर परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आतापासूनच सावध व्हा, कारण खूप अभ्यास करून तुम्ही खूप यश मिळवणार, खूप यश मिळवून पण तो यश मिळवलेलं आपल्याला एन्जॉय सुद्धा करता आलं पाहिजे. त्यावेळेला आपलं शरीर हे अगदी तंदुरुस्त लागेल. म्हणून आतापासूनच या शरीराला जर चांगल्या सवयी लावल्या तर निश्चितपणे जीवनात तुम्हाला आनंद जो आहे तो अनुभवता येईल आणि घेता येईल. आनंदी जीवनासाठी सकाळी उठणं आणि योगा किंवा वॉर्मअप एक्झरसाइज करणं किंवा याही पलीकडे जाऊन एखादा स्विमिंगचा क्लास करून येणं हे फार महत्त्वाचे. तर तुम्ही सकाळी या ॲक्टिव्हिटीज करा. त्यानंतर तुम्ही नाश्त्यामध्ये जे काही खाता तर ते बाहेरचं मार्केटचं फूड खाऊ नका, पॅकेज फूड खाऊ नका, तर घरी तयार केलेलं जे काही नाश्ता असेल तो खा किंवा स्प्राऊट वगैरे पण खा. स्प्राऊट वगैरे खाल्ल्याने तुम्हाला शक्ती मिळेल, पाहिजे ते कॅल्शियम, व्हिटॅमिन सगळे मिळतील. Then त्यानंतर बाळांनो, तुम्हा लोकांनी अभ्यासासोबतच आणखी कुठल्या गोष्टींना महत्त्व दिलं पाहिजे तर ते म्हणजे आपल्या रोजच्या सवयी. आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घरामध्ये आई खूप काम करते, बाबा पण खूप काम करतात. आपलं कॉन्ट्रीब्युशन काय?
आपण सुद्धा घरामध्ये काहीतरी मदत केली पाहिजे. म्हणजेच घराची साफसफाई असेल, काही वस्तू नीटनेटक्या ठेवणे असेल, किंवा आईला कुठल्या कामात मदत करणे असेल, बाबांना कुठल्या कामात मदत करणे असेल, तर या सवयी आपण लावल्या पाहिजे. त्यातच आणखी एक गोष्ट म्हणजे की देवासमोर आपण अगरबत्ती लावून नमस्कार सुद्धा केला पाहिजे. देवाचे आभार मानले पाहिजे की आपल्याला इतकं सुंदर जीवन मिळालेलं आहे आणि त्याला अधिक सुंदर करण्यासाठी हे देवा तू मला शक्ती दे, या पद्धतीची प्रार्थना तुम्ही बस तेवढंच मागणं त्या देवाकडून ठेवलं पाहिजे आणि त्यासाठी त्या देवाला आपण हात जोडले पाहिजे. त्यानंतर अजून काय करू शकतो, तर आपलं वागणं आणि बोलणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे जितका अभ्यास, किंवा अभ्यासापेक्षाही जास्त महत्वाचं आहे तुमचं वागणं आणि बोलणं. आपलं वागणं हे सर्वांना चांगलं वाटणारं असावं. म्हणजेच मी असं कधीच म्हणणार नाही की दुसऱ्यांचं मन पाहून आपण वागावं असं नाही, पण आपणच असं वागावं की ज्यामुळे इतरांना त्रास होऊ नये. म्हणजेच वातावरण कसंही असो, आपण प्रसन्न राहिलं पाहिजे, आपण आनंदी राहिलं पाहिजे, आपण सकारात्मक राहिलं पाहिजे. आपण नकारात्मक भावनेनी जगायला नको. आता ही सकारात्मकता आणि नकारात्मकता कुठून येतं, तर सकारात्मकता ही चांगल्या कामातून येते आणि चांगल्या लोकांच्या सहवासातून येते. तर चांगल्या लोकांचा सहवास म्हणजे आपले फ्रेंड सर्कल. हा क्लोज फ्रेंड्स जे असतात, म्हणजे अगदी जवळचे, ज्यांच्याशी आपण प्रत्येक गोष्ट शेअर करतो, ते एक किंवा दोन, या पलीकडे तिसरा क्लोज फ्रेंड ठेवू नका. बाकीचे जे जनरल फ्रेंड्स आहेत ते हाय बाय पर्यंत तुम्ही ठेवले तरी चालतील, परंतु ज्यांच्यासोबत आपलं जास्त उठणं बसणं आहे असे एक किंवा दोनच मित्र ठेवा, ज्यांना आपण शाळेतल्या काही गोष्टी विचारत चलू, आपल्याला आलेल्या अडचणी विचारत चलू, आपल्याला ज्या गोष्टीने आनंद झाला तो शेअर त्यांच्याशी करू, ज्या गोष्टीने दुःख झालं ते सुद्धा शेअर करू, ज्या ठिकाणी आपण कन्फ्यूज आहोत त्या गोष्टी सुद्धा त्यांना विचारता येईल की आपण काय केलं पाहिजे, आणि ते तितके विश्वासास पात्र असले पाहिजे आपल्या, की आपण त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यावर त्यांनी कुठे सांगायला नको. आणि आपण जेव्हा कन्फ्यूज असतो तेव्हा आपल्याला समोरच्याने सजेस्ट करावं, इतकी त्याची बुद्धी असावी, इतकं त्याचं व्यवस्थितपणा असावा, म्हणून आपले क्लोज फ्रेंड्स जे आहे ते व्यवस्थित असले पाहिजे आणि चांगल्या स्वभावाचे असले पाहिजे, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आपण भलत्या सलत्या लोकांसोबत जर राहायला लागलो तर आपल्यामध्ये सुद्धा तसेच दुर्गुण येतात. त्यांचं वाईट बोलणं, त्यांचं वाईट वागणं, तो ॲरोगन्स, त्यानंतर तो उद्धटपणा, या सगळ्या गोष्टी आपसूक आपल्यामध्ये येत जातात. आपल्यालाही कळत नाही की हे कसं झालं, काय झालं आणि हे आपल्यामध्ये कुठून आलं.
आपल्याला इतरांसोबत चांगलं वागण्यासाठी आपल्यामध्ये नम्रपणा पण असला पाहिजे. आपण सर्वांचा आदर करूनच जीवन जगलं पाहिजे. मग आपल्यापेक्षा लहान असो, मोठा असो, कोणीही असो, त्यांच्याशी आपण नम्रपणे वागलं पाहिजे, नम्रपणे बोललं पाहिजे, त्यांचा रिस्पेक्ट करावा, कोणाचाही अपमान करू नये याची काळजी घ्यावी. एक पेशन्स आपण ठेवलाच पाहिजे, नाहीतर छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड करणं हे सुद्धा चुकीचं आहे. आपल्या व्यक्तिमत्वाला विशेष आकार देण्यासाठी या सवयी फार गरजेच्या आहे. तुमचं व्यक्तिमत्व जर खूप सुंदर असेल तर लोक तुम्हाला जवळ करतील. जर तुमचं व्यक्तिमत्व चांगलं नसेल, म्हणजेच तुमच्यामध्ये गुण चांगले नसतील, तर लोक तुम्हाला जवळ करणार नाही. त्यांचा जो स्वार्थ आहे तो साधेपर्यंत ते तुमच्यासोबत राहतील. एकदा की त्यांचा स्वार्थ संपला की ते तुमच्यासोबत राहणार नाही, जर तुमच्यामध्ये गुण नसतील तर. मग तुमची मदत इतर लोक घेतील किंवा तुम्हाला वापरून घेतील, पत्ता पण लागणार नाही आपल्याला की आपल्याला वापरून घेतलं. सगळं झाल्यावर मग माहिती पडतं, तेव्हा माहिती पडून काही उपयोग होत नाही. म्हणून वेळीच सतर्क राहा आणि जास्त लोकांच्या भानगडीत पडू नका. इतर लोक काय करत आहे, कोणते कारनामे करत आहे, कुठल्या गोष्टी करत आहे यात जास्त शिरू नका. आपले एक किंवा दोन क्लोज फ्रेंड्स आणि बस संपलं, याच्या पलीकडे तुम्ही जाऊ नका. जितके जास्त मित्र राहील तितके जास्त तुमचे प्रॉब्लेम्स राहतील. जितके जास्त मित्र राहील तितके डिस्टर्ब तुम्ही जास्त राहाल आणि जितके जास्त मित्र राहील तितके अभ्यासापासून तुम्ही दूर जाल. या जास्त मित्रांचा इतका सारा इम्पॅक्ट आपल्या लाईफवर होतो. आता ते आपल्याला काही वाटत नाही, कारण त्यांच्यासोबत खेळणं खिदळणं सुरू असतं. पण जेव्हा एक वय निघून गेल्यावर जेव्हा करिअरच्या दिशेने मनुष्य लागतो तर त्यावेळेला लक्षात येतं की यार आपण या गोष्टी नव्हत्या करायला पाहिजे. तेव्हा माझी आठवण तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हे नक्की आठवेल की संजय सर सांगत होते पण आपण त्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून आज हा दिवस आला. हे इथून तुम्हाला 2, 4, 5 वर्षानंतर लक्षात येईल. म्हणून बाळांनो आजच सावध व्हा आणि मी सांगतो त्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. अभ्यासासोबत आपलं व्यक्तिमत्व हे खूप छान असावं. आपण आपल्या ज्या आवडीनिवडी आहेत त्यासुद्धा जोपासल्या पाहिजे. त्यासाठी सुद्धा एखादा तास आपण दिला पाहिजे. चुकीच्या मित्रांची संगत करू नका. नकारात्मक भाव ठेवू नका. नकारात्मक भाव म्हणजे काय, तर नकारात्मक भाव म्हणजे इतरांवर टीका करणे, इतरांवर निंदा करणे, इतरांचा अपमान करणे, इतरांना टोमणे मारणे, इतरांमधल्या चुका शोधणे किंवा स्वतःला कमी समजणे. स्वतःला जर कमी समजायला लागलात तर निश्चितपणे नकारात्मकता वाढत जाईल आणि यातून तुम्ही स्वतःच्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकणार नाही. म्हणून स्वतःला नेहमी सकारात्मक ठेवा आणि आशावादी राहा. जी ही गोष्ट तुम्हाला करायची आहे ती पूर्ण लक्ष केंद्रित करून करा आणि चांगल्या भावनेने करा, मनाने करा, जबरदस्तीने करू नका. जर या गोष्टी तुम्ही केल्यात तर निश्चितपणे त्या गोष्टी तुमच्या जीवनात येतील. जी गोष्ट पाहिजे आहे त्याबद्दल सहज विचार करा की ही गोष्ट होऊन जाईल, मी करून घेईल, आणि त्या दिशेने प्रयत्न सुद्धा आपले असले पाहिजे. आपली मनापासून जर प्रार्थना असेल तर ती गोष्ट नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. पण आपण जर फक्त गोष्टीच करत असेल आणि प्रयत्न काहीच करत नसेल तर मग त्यातून आपल्याला काहीच मिळणार नाही. मग फ्रस्ट्रेशन वाढत जाईल. फ्रस्ट्रेशन वाढू नये यासाठी वेळेवर कुठल्याच गोष्टीची तयारी करू नका. मग अभ्यास असो की इतर कुठलीही गोष्ट, प्रत्येक गोष्टीला सराव हा आवश्यक असतो. कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला यश मिळवायचं असेल तर सरावाशिवाय कुठलीच गोष्ट शक्य होत नाही. तुम्ही जे जे काही स्किल शिकलेले आहात, इव्हन अगदी लहानपणी तुम्ही चालणं शिकलात, आज तुम्ही धावू शकता. तुम्हाला धावणं कोणी शिकवलेलं नाही, चालणं शिकवलेलं आहे. तर हे जे चालणं आहे तर याआधी आपलं रांगत होतो आपण, त्याआधी आपल्याला बसता सुद्धा येत नव्हतं. बसता आल्यानंतर आपण रांगायला लागलो, रांगायला लागल्यानंतर आपण कुठेतरी बॅलेन्स करून चालायला लागलो, नंतर बिलकुल सरळ चालायला लागलो, नंतर धावायला लागलो. तर ह्या त्या प्रोसेस आहे. एका दमाने पटकन सगळेजण धावायला नाही लागलेत. म्हणून प्रत्येक गोष्टीला वेळ लागणार आहे याची जाणीव ठेवा. म्हणजे आज मी एखादी गोष्ट सुरू केली आणि 5, 7, 8 दिवसातच ती घडली पाहिजे किंवा झाली पाहिजे असं शक्य नाही. तसंच अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा आहे की अभ्यास हा वेळेवर जर आपण करतो म्हटलं तर आपलं टेन्शन वाढतं, चिडचिड वाढते आणि त्या 8 दिवसाच्या अभ्यासामध्ये पाहिजे तसे मार्क्स येत नाही आणि पाहिजे तसा आपला परफॉर्मन्स येत नाही. आपण हुशार खूप असतो पण आपण प्रयत्न डे 1 पासून करत नाही, तर अगदी वेळेवर करतो. म्हणून बाळांनो, तुम्ही पहिल्या दिवसापासनं अभ्यासाचं नियोजन हे केलंच पाहिजे, सोबत सोबत आपल्या या सगळ्या गोष्टींचं सुद्धा. तुम्ही जर खाण्यापिण्याच्या सवयी चांगल्या ठेवल्या तर तुमचं आरोग्य सुद्धा चांगलं राहील, मूड चांगलं राहील. सर्वात महत्त्वाचं, ॲसिडिटी वगैरे सारखा त्रास तुम्हाला होणार नाही.
जर मूड चांगलं राहिलं तर आपल्या भोवताल सगळा असा सकारात्मक भाव असतो आणि आपल्या भोवतालची लोक ही आनंदी राहतात आणि त्यामुळे आपण सुद्धा आनंदी राहतो. सतत दुःखी राहणारा, सतत भांडणं करणारा, सतत इतरांवर टीका करणारा, सतत लोकांशी वाद घालणारा अशा लोकांपासून तुम्ही दूर राहा. ते लोक तुमची पूर्ण मानसिकता खराब करून टाकतील आणि तुम्हाला कुठेच कॉन्सन्ट्रेट करू देणार नाही. ही लोक तुमची एकाग्रता भंग करण्याचं काम करतात. म्हणून सर्वात प्रथम आपण आपल्या भोवताल जे फ्रेंड सर्कल आहे हा अगदी शांत स्वभावाचा, संयमी स्वभावाचा आणि अभ्यासू वृत्तीचा असला पाहिजे आणि त्याला आपल्या आरोग्याची चिंता सुद्धा असली पाहिजे. तसंच जीवनामध्ये तुम्ही जगत असताना आज मोबाईलचं युग आहे, मोबाईल शिवाय तुमचं भागत नाही. पण मोबाईल हा 12वी पर्यंत जर तुम्ही जास्तीचा वापरला तर तुमचं नुकसान केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मोबाईल पासून शक्य तितकं लांब राहा. त्या इंटरनेट किंवा इंटरनेटवरील गेम वगैरे जे आहे, व्हिडिओ गेम, यापासून शक्य तितके लांब राहा. कारण जीवनातला हा सुंदर काळ जो तुमच्या जीवनाला आकार देणार आहे, हा काळ जर या फालतू गोष्टींमध्ये वाया गेला तर त्याचा आपल्या जीवनावर निश्चितपणे परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. जे आई बाबा आपल्यासाठी वाटेल ते करतात, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीची ते काळजी घेतात. आपल्या खाण्यापिण्यापासून तर आपल्या अभ्यासापर्यंत, आपल्या वही पुस्तकापासून तर आपल्या कपड्यांपर्यंत, बुटांपर्यंत प्रत्येक गोष्ट कशी तुम्हाला देता येईल यासाठी ते सतत प्रयत्नात असतात. आणि याही व्यतिरिक्त तुमचं सगळं शेड्यूल सुद्धा फॉलो झालं पाहिजे यासाठी सुद्धा ते सतत लक्ष ठेवतात, वेळ देतात. इतका वेळ तुम्हाला जीवनात कोणीच देणार नाही. तर आई बाबांचं जीवनातलं जे अनन्य साधारण असं महत्व आहे ते वेळीच समजून घ्या. त्यांच्याशी बोलत असताना बिलकुलच उद्धटपणे बोलू नका. समजून घ्या त्यांना काय सांगायचं आहे, काय बोलायचं आहे, शांततेने समजून घ्या. आणि जर तुम्हाला एखादी गोष्ट नाही पटली तर तुमचं म्हणणं तुम्ही शांतपणे मांडा की बाबा हे मला नाही पटलेलं, हे मला व्यवस्थित सांगा कसं ते. किंवा आईला तुम्ही तसं म्हणू शकता की आई तू हे काय म्हणते आहे, मला थोडं कळून नाही राहिलेलं. एकदम उलट बोलून त्यांचं मन दुखवू नका. त्यांच्या इतकं निस्वार्थ प्रेम करणारं तुमच्या जीवनात कोणी नाही. हे वेळीच जर तुम्ही समजून घेतलं तर तुमचं जीवन हे खूप सुंदर होईल.
तर मित्रांनो, अभ्यासासोबत तुम्ही आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी, वागण्याच्या सवयी, बोलण्याच्या सवयी आणि आपल्या शरीराच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते सर्व करा. शरीर निरोगी राहण्यासाठी शरीराची स्वच्छता सुद्धा ठेवणं फार गरजेचं आहे. आणि हो, एक गोष्ट मी नक्की सांगेल की वेगवेगळ्या हेअरस्टाईल या वयामध्ये बिलकुल करू नका. वय वर्ष 20 पर्यंत हेअरस्टाईलच्या मागे बिलकुल लागू नका, दिखाव्याच्या मागे लागू नका, नाहीतर तुम्ही कधी अभ्यासातून किंवा तुमच्या करिअरच्या काय रेसमधून कधी बाहेर पडले तुम्हालाही पत्ता लागणार नाही. या ग्लॅमरस जगामध्ये स्वतःची काळजी घेणं आणि स्वतःचं स्वतःवर कंट्रोल ठेवणं हे खूप गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आई बाबा आज लक्ष घालत आहे, याचं कारण की त्यांना भीती वाटते आहे की मुलं बिघडली नाही पाहिजे, कारण भोवतालचं वातावरण हे खूप विचित्र आहे आणि या वातावरणामध्ये आपलं मूल भरकटल्या गेलं नाही पाहिजे याचीच चिंता आई बाबांना सतत सतावत असते. म्हणून इंटरनेटपासून, मोबाईलपासून शक्य तितके लांब राहा आणि आपलं जीवन अधिक सुंदर बनवण्यासाठी सुंदर असा प्रयत्न तुम्ही निश्चित करा. माझ्या तुम्हाला या प्रयत्नासाठी खूप खूप शुभेच्छा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या या चॅनलचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जातील. सोबतच जर माझं मार्गदर्शन आवडत असेल तर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना व्हिडिओच्या लिंक शेअर करायला विसरू नका आणि हो, जर आवडत असेल तर लाईक हे नक्की करा. धन्यवाद.